नमस्कार, Shobhas Kitchen healthy food मध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण नाचणीपासून एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. नुकतीच उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळ्यात नाचणीचे सेवन करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. नाचणीमध्ये पोषक तत्वांचे विपुल प्रमाण आढळून येते. फायबर, कॅल्शियम, कर्बोदके आणि जीवनसत्वाचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. नाचणीचे सेवन केल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. वजन कमी होण्यासाठी नाचणी अतिशय उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे ज्यांना डायबिटीज आहे अशा लोकांसाठी तर नाचणी वरदान आहे. लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत नाचणी हे धान्य सर्वांसाठीच वरदान आहे. तर या धान्यापासून आपण इडली आणि डोसा दोन्हीही बनवलेलं आहे आणि हे पीठ फर्मेंट होण्यासाठी कुठेही आपण सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही. तर हे पीठ आंबवताना आपण कुकरचा वापर केलेला आहे, तसंच एक सिक्रेट पदार्थ टाकलेला आहे. तो कोणता पदार्थ आणि कशी पद्धत आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा. हे धान्य भिजवून आंबवून आपण पीठ तयार केलेलं आहे. अशा प्रकारे बनवलेले पीठ दोन ते तीन दिवस आरामशीर राहते. त्यापासून इडली, डोसा, आप्पे, आंबोळी बनवू शकतो. पीठ तयार करण्यासाठी फक्त थोडासाच वेळ द्यायचा आहे आणि अशा प्रकारे नैसर्गिकरित्या आंबवून केलेल्या पदार्थाचे महत्त्व तर तुम्हाला माहीतच आहे. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करू. एका मोठ्या बाउलमध्ये दोन वाट्या जाडे तांदूळ घेतलेले आहेत. अगदी रेशनचे तांदूळ असतील तरी चालतील, फक्त ते जुने आणि जाडे असावेत. इंद्रायणी तांदूळ नको की ज्या तांदळाचा भात सुटसुटीत होतो असे तांदूळ घ्यायचे आहेत. त्याच वाटीने एक वाटी निवडून घेतलेली नाचणी घेतलेली आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी नाचणी आणि दोन वाट्या तांदूळ अशा प्रकारे आपण साहित्य घेतलेलं आहे. आता हे वेगवेगळं भिजवायचं आहे. त्याआधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि वरती दोन इंच पाणी असेल असं प्रत्येक पदार्थामध्ये पाणी टाकायचं. तांदळामध्ये एक चमचा मेथीदाणे टाकून झाकण ठेवून सात ते आठ तासासाठी भिजत ठेवायचं. आता सात ते आठ तास झालेले आहेत आणि त्याच सेम वाटीने जाडे पोहे आहेत. हे पोहे निवडून एक दोन पाण्याने धुवून मग भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे आपण बाकीचं साहित्य वाटेपर्यंत पोहे हे छानपैकी भिजतात. आता सर्व पदार्थ एक एक करून घ्यायचे. तांदळातील पाणी मी काढून टाकलं आणि जर लागलं तरच त्यातील थोडंसं पाणी मी यूज करणार आहे. तर अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे भिजवण्यासाठी कुकरचा वापर करणार आहे आणि हे बॅटर आपण कुकरमध्ये भिजवणार आहोत आणि फरक पाहणार आहोत की कुकरमध्ये आणि पातेल्यामध्ये कोणतं बॅटर जास्त चांगलं भिजतंय.
त्याचप्रमाणे नाचणी आणि डाळसुद्धा छानपैकी वाटून घेतले. सेम भांड्यामध्ये उडदाची डाळसुद्धा वाटून घेतली. डाळ वाटताना जे भिजवलेलं पाणी साईडला काढलेलं त्याच पाण्याचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे डाळ, तांदूळ आणि नाचणी आपली वाटून झालेली आहे. आता पोहे वाटून घ्यायचे. सेम भांड्यामध्ये भिजवून घेतलेले पोहे टाकले. पोहे छानपैकी भिजलेले आहेत आणि थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेतलं आणि कुकरमधील मिश्रणामध्ये पोह्यांचं बॅटरसुद्धा मिक्स केलं. इथे आपण पहा कुठेही सोडा किंवा इनोचा वापर करत नाही, तर अशा प्रकारे पोहे टाकल्यामुळे पीठ आपलं छानपैकी आंबतं. आता हे मिक्स करताना पहा हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हातानेच अशा प्रकारे गोल गोल फिरवत पाच मिनिट छानपैकी पीठ हे फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे हातातील उष्णता पिठामध्ये मिसळते आणि पीठ आंबण्याची प्रक्रिया ही जलद होते. मिश्रण आपलं कुकर भर झालेलं आहे, तर त्यातील अर्ध्यापेक्षा जास्त मिश्रण आहे ते मी साईडच्या पातेल्यामध्ये काढून ठेवलं आणि ही दोन्ही भांडी झाकण ठेवून रात्रभर तशीच ठेवून द्यायची आहेत. आता किती आंबलेला आहे हे पाहण्यासाठी मी अशा प्रकारे ग्लास पालथा मारून ठेवला, म्हणजे आपल्याला समजेल की किती पीठ आंबलेलं आहे. अर्धा ग्लास आपला वरती आहे. आता दहा ते बारा तासासाठी झाकण ठेवून दिलं आणि सकाळी लवकर उठल्यानंतर पहा अशा प्रकारे कुकरमधून पीठ बाहेर जात होतं. इतकं आंबलेलं आहे पीठ, पाहू शकत असाल, खूप फुललेलं आहे. इडलीचं बॅटर अगदी कुकरमधून बाहेर पडलेलं आहे, पाहू शकत असाल, म्हणजे इतकं फुललेलं आहे. आणि यापासून आंबोळी, इडली, डोसा, आप्पे अतिशय जाळीदार होतात. आणि पाहू शकत असाल किती हलकं झालेलं आहे. कुठेही आपण सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही, तर फक्त पोहे टाकलेले आहेत. पीठ आंबवण्यासाठी किंवा फर्मेंट होण्यासाठी कुकरचा वापर केलेला आहे, त्यामुळे पीठ अगदी हलके आणि खूप फुगलेले आहे. तेच सोबतच आपण पहा पातेल्यात पण पीठ ठेवलेलं होतं. हे पीठ फुगलेलं आहे पण फार फुगलेलं नाही. दोन्हीमधील फरक तुम्हाला कळलाच असेल. तर आता आपण त्यातीलच एक डबाभर पीठ इडलीसाठी काढून ठेवलं आणि आता हे उरलेले पीठ आहे यापासून सुरुवातीला आपण डोसे बनवून घेणार आहोत. मध्यम गॅसवरती जो चपातीचा तवा आहे त्यावरतीच मी डोसे बनवलेले आहेत. सुरुवातीला तेलाचं ग्रीसिंग करून घेतलं आणि मग त्यावरती अशा प्रकारे पळीने बॅटर ओतत गोल गोल फिरवत डोसा बनवून घ्यायचा. साईडने तेल सोडायचं आणि थोड्या वेळाने पलटून घ्यायचा आणि अशा प्रकारे पहा नाचणीचा डोसा तयार झालेला आहे. घाई गडबडीच्या वेळी पीठ जर तयार असेल ना तर अगदी पाच मिनिटात डोसा तयार होतो. खायला पौष्टिक आहे, लहान मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. सोबत शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची चटणी या डोशासोबत भन्नाट लागते. तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल तर चटणीमध्ये फोडणी टाकू नका. वेट लॉस रेसिपी आहे.
इडलीसाठी जे बॅटर काढून ठेवलेलं होतं त्यातील मी दोन वाट्या पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्यापासून आता आपण मस्तपैकी इडली बनवणार आहोत. जे हेल्थ कॉन्शियस आहेत किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा ज्यांना डायबिटीज आहे किंवा अगदी लहान मुलं, गरोदर स्त्रिया, वयस्कर व्यक्ती, आजारी व्यक्ती किंवा कोणत्याही वयोगटातील व्यक्तींसाठी नाचणी एक सुपरफूड आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि नाचणीची इडली अधिक पौष्टिक होण्यासाठी ओले मटाराचे दाणे आहेत ते मूठभर टाकले. बारीक चिरून घेतलेला गाजर आहे तो गाजर टाकला. तुम्ही गाजर किसूनही टाकू शकता, पण अशा प्रकारे कलरफुल तुकडे दिसले ना तर मुलं खूप आवडीने खातात. चार पाच बारीक कापून घेतलेली कढीपत्त्याची पाने टाकले, बारीक चिरलेले कोथिंबीर टाकली. चमच्याच्या साहाय्याने बॅटर हे व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं. लहान मुलांसाठी करत असाल तर अशाच प्रकारे तुम्ही ठेवू शकता आणि मोठ्या व्यक्तींसाठी करत असाल तर त्यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकू शकता किंवा मिरची पावडरही टाकू शकता. माझ्याकडे लसूण चटणी होती म्हणून मी एक चमचा लसूण चटणी टाकलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर मिरची पावडर टाकू शकता, पण जर घरात लसूण चटणी असेल तर अशा प्रकारे टाकून पहा, अतिशय भन्नाट लागते. मी असे वेगवेगळे प्रयोग करत असते. त्यानंतर सर्व बॅटर एकजीव करून घेतलं. इडलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये पळीच्या साह्याने अशा प्रकारे बॅटर ओतायचं. तुम्हाला जेवढ्या साईजची इडली छोटी मोठी पाहिजे तेवढं ओतू शकता. मी मध्यम साईजच्या इडल्या बनवलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आधीच मी इडलीचा कुकर पाणी टाकून पाणी उकळत ठेवलेलं होतं, त्यामध्ये इडलीचा स्टँड ठेवून द्यायचं. इडल्या अधिक आकर्षक दिसण्यासाठी वरून मी गाजराचे थोडेसे तुकडे लावलेले आहेत, त्यामुळे इडल्या अतिशय सुंदर दिसतात. झाकण लावून मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिट इडल्या शिजवून घ्यायच्या. इडली जास्त ओव्हरकुक करायची नाही तर बारा ते तेरा मिनिटात इडल्या छानपैकी शिजतात. बारा मिनिट झालेले आहेत आणि इडल्या चेक करून पाहिलं, हाताला पाणी लावायचं आणि इडली हाताला लागते की नाही पाहायचं, तर हाताला कुठेही इडली चिकटत नाही, म्हणजे आपली इडली ही छान शिजलेली आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे इडल्या काढून घ्यायच्या. अजून इडली गरम आहे तरीसुद्धा पहा किती पटकन निघालेली आहे आणि कितीतरी फुललेली आहे, अगदी सॉफ्ट आहे इडली. पहा किती टम्म फुगलेली आहे, अजून गरम आहे तरी अलगद निघालेली आहे. आणि त्यामध्ये आपण सर्व भाज्या टाकल्यामुळे दिसायला एकदम माउथ वॉटरिंग दिसते, म्हणजे पाहूनच खायची इच्छा होते, इतकी सुंदर लागते. तर अशा प्रकारे मी दुसऱ्या मोल्डमधल्या पण पहा इडल्या काढलेल्या आहेत आणि अतिशय जाळीदार स्पॉन्जी अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे हाताने दाबून पाहिलं तर पहा इडली एकदम नरम होते आणि पुन्हा त्या स्थितीत येते. यामध्ये आपण सर्व प्रकारच्या भाज्या आणि लसूण चटणी टाकल्यामुळे फक्त एवढीच इडली जरी खाल्ली ना तरी पोटभरीचा पदार्थ आहे. कुठेही आपण इथपर्यंत तेलाचा वापर केलेला नाही तर तुम्ही अशा प्रकारे फक्त इडली खाऊ शकता, इतकी सुंदर लागते. सोबत गरमागरम सांबार, दही टाकून केलेली शेंगदाण्याची चटणी आणि अशा प्रकारे भाज्या टाकून केलेली इडली एक नंबर लागते. रेसिपी जर खरंच युजफुल वाटली असेल तर अशा प्रकारे एकदा तरी इडली किंवा डोसे किंवा आप्पे बनवून पहा, तुम्हाला आणि घरातील सर्वांना नक्की आवडतील. शिवाय हेल्दी रेसिपी आहे. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.